देशाच्या इतिहासामध्ये शेकडो कोटी रुपये जो शब्द आम्ही दिला होता, सर्वात जास्त आम्ही तुमच्यावर लावलेले प्रतिबंध काढतो आहे. यापुढे शेतकऱ्यांना अजून एक गोष्ट आपण केली. शेतकरी आम्हाला नेहमी म्हणायचे आणि म्हणून आम्ही निर्धार केला, शेतकऱ्यांना मला सांगताना आनंद वाटतो, दोन हजार चौदा नंतर या देशामध्ये जोपर्यंत गरिबी आपण संपवणार नाही तोपर्यंत आपला देश विकसित होऊ शकत नाही आणि म्हणून प्रत्येकाला संधी मिळाली पाहिजे, याकरता आपण सगळे काम करतो. आज मला आनंद आहे, शेतकऱ्यांकरता आपल्या सरकारने अनेक चांगले निर्णय घेतले. धानाच्या शेतकऱ्याला आपण वीस हजार रुपये त्या ठिकाणी बोनस दिला. मागच्या काळामध्ये कापूस आणि सोयाबीनच्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी भाव कमी मिळाला तर त्यालाही आपण पाच हजार रुपयाचा बोनस देण्याचा निर्णय घेतला. मला सांगताना आनंद वाटतोय, पुढच्याच आठवड्यात एकवीस तारखेपासनं शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा करणं आम्ही सुरू करणार आहोत. कापूस आणि सोयाबीनचे पैसे हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी जाणार आहेत. मला अनेक शेतकऱ्यांनी सांगितलं की आम्हाला एक अडचण वाटते, जी तुम्ही ई पीक पाहणी केली ते ई पीक पाहणीमध्ये आमचं नाव आलं नाही, आम्हाला हे पैसे मिळतील की नाही. मी सांगितलं काळजी करू नका, ई पीक पाहणीत जर तुमचं नाव आलं नसेल तर सात बाऱ्याच्या उतार्यावरनं देखील तुम्हाला पैसे देऊ, पण कोणालाही पैशापासून वंचित ठेवणार नाही, सगळ्यांना हे पैसे देण्याचं काम आपण करू. आज तुम्ही बघा, आपण एक रुपयात पीक विमा ही योजना सुरू केली. एकट्या या मतदारसंघामध्ये बंटी भांगडियांच्या प्रयत्नातून नव्वद कोटी रुपयाचा पीक विमा जमा होतोय. तीस कोटी रुपयाचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा देखील झालाय. उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यात देखील पैसा जमा होतोय. हे सरकार शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहणारं सरकार आहे. आज मला सांगितलं पाहिजे, आपण निर्णय केला, शेतकऱ्यांना वीज मोफत देण्याचा निर्णय आपल्या सरकारच्या माध्यमातून झाला. यापुढे शेतकऱ्यांना विजेचं बिल भरावं लागणार नाही, ही व्यवस्था आपण केली. पण ही व्यवस्था करत असताना अजून एक गोष्ट आपण केली. शेतकरी आम्हाला नेहमी म्हणायचे, अहो वर्षानुवर्ष आम्हाला अर्धे दिवस सकाळी वीज, अर्धे दिवस रात्री वीज, रात्री आम्ही शेतामध्ये जाऊन शेती करायची कशी, त्या ठिकाणी किती अडचणी आम्हाला होतात. आणि ही शेतकऱ्यांची भावना खरी होती आणि म्हणून आम्ही निर्धार केला, शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळाली पाहिजे. आणि म्हणून दिवसा वीज देण्याकरता आम्ही या ठिकाणी कृषी वाहिनी, सौर कृषी वाहिनी, सोलर कृषी वाहिनीची योजना आणली. मला सांगताना आनंद वाटतो, या वर्षामध्ये बारा हजार मेगावॅटच्या सौर कृषी वाहिनीचं काम मी सुरू करून टाकलेलं आहे. दोन वर्षात केवळ अठरा महिन्यामध्ये काम पूर्ण होईल आणि अठरा महिन्यात हे काम पूर्ण झाल्याबरोबर आमच्या शेतकऱ्यांना तीनशे पासष्ट दिवस दिवसा बारा तासाची वीज ही मोफत त्या ठिकाणी मिळेल. कोणालाही रात्रीच्या विजेची आवश्यकता पडणार नाही. आता आमचे काँग्रेसचे लोक या ठिकाणी सांगतात इलेक्शन आलं म्हणून हे मोफत वीज देतील आणि इलेक्शन नंतर मोफत वीज परत घेतील. हे ते का सांगतात? कारण दोन हजार चार साली त्यांनी केलं होतं. आपल्या लक्षात असेल, दोन हजार चार साली काँग्रेसने मोफत विजेची घोषणा इलेक्शनच्या आधी केली आणि इलेक्शन नंतर सांगितलं प्रिंटिंग मिस्टेक झाली, आम्हाला द्यायचंच नव्हतं. आम्ही असं काम करणारे नाही. आम्ही पहिले व्यवस्था केली. या सौर ऊर्जेमुळे आमची सबसिडी वाचते आहे. आज या ठिकाणी सांगितलं पाहिजे की आपण जी शेतकऱ्याला वीज देतो, आपल्याला आठ रुपयाला ती वीज पडते, शेतकऱ्यांकडनं आपण सव्वा रुपया घेतो. पण आपण जी सोलरची सौर ऊर्जा तयार करतोय ती आपल्याला केवळ तीन रुपयामध्ये पडते. म्हणजे युनिटच्या मागे पाच रुपये आपले वाचतात. म्हणजे आता जी क्रॉस सबसिडी आपण देतो तो ती सबसिडी आपली जवळजवळ पंधरा हजार कोटी रुपये वाचणार आहे आणि शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याकरता आपल्याला चौदा हजार कोटीच रुपये लागणार आहेत. म्हणजे एक हजार कोटी रुपये आपण वाचवणार आहोत. ही योजना अशी नाहीये खिशातनं पैसे टाकण्याची. तीन वर्ष खिशातनं पैसे टाकायचे आहेत, तीन वर्षानंतर खिशातनं एकही पैसा न टाकता शेतकऱ्यांना मोफत वीज त्या ठिकाणी राज्य सरकार देऊ शकणार आहे. आणि म्हणून ही जी योजना आम्ही केलेली आहे ही योजना चिरकालपर्यंत चालू राहील. यापुढे आमच्या शेतकऱ्यांना कधीही आपल्या वीज पंपाचे पैसे किंवा जी शेती करता वीज वापरतात त्याचं बिल भरावं लागणार नाही, अशा प्रकारची व्यवस्था ही आपण या ठिकाणी केली आहे. एकीकडे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात मदत करत असताना मला सांगितलं पाहिजे, या सरकारने सगळ्यात जास्त योजना कोणाकरता तयार केल्या असतील तर त्या आमच्या मातृशक्तीकरता, आमच्या महिलांकरता. समाजातल्या सगळ्या घटकांना आपण त्या ठिकाणी मदत करतो. आज आमच्या आदिवासी समाजाकरता आपण बिरसा मुंडा रस्ते योजना आणली, गावागावापर्यंत आपण रस्ता घेऊन चाललो. आमच्या अनुसूचित जाती करता आपण त्या ठिकाणी वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात त्यांना देखील सोयी मिळायला पाहिजेत अशा प्रकारच्या योजना आणल्या. समाजातल्या सगळ्या घटकांना सोबत घेऊन आपण पुढे चाललो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आम्ही जेव्हा विकास करतो, आम्ही जेव्हा समाजाला मदत करतो, त्यावेळी हे काँग्रेसचे लोक, महाविकास आघाडीचे लोक हे आमच्याशी विकासाची कॉम्पिटिशन करू शकत नाही, म्हणून हे रोज खोटं बोलतात, सकाळपासून रात्रीपर्यंत खोटं बोलतात, खोटं बोलून बोलून तुमची दिशाभूल करतात. लोकसभेच्या वेळी यांनी असंच खोटं बोलून सांगितलं आरक्षण जाणार, संविधान बदलणार. अरे सुप्रीम कोर्टाने सांगितलं संविधान बदलण्याचा अधिकार कोणालाच नाही, संविधान बदलण्याचा अधिकार संसदेलाही नाही. माननीय मोदीजींनी देखील सांगितलं, पण यांनी खोटं बोलून बोलून त्या ठिकाणी तुमची दिशाभूल केली. आता देखील हे लोक हेच करणार आहे, आता देखील काहीतरी नवीन शोधून काढतील आणि विकासावर हे कॉम्पिटिशन करत नाही, विकासावर स्पर्धा करत नाही. हे स्पर्धा करण्याच्या ऐवजी लोकांच्या डोक्यामध्ये खोट्या गोष्टी भरवण्याचा प्रयत्न करतात. आणि म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे, या खोटारड्या लोकांना विचारा, पहिल्यांदा हे सांगा, इतकी साठ पासष्ट वर्ष तुम्ही राज्य केलं, जेवढ्या योजना मोदीजींचं सरकार, जेवढ्या योजना महायुतीचं सरकार या ठिकाणी घेऊन आलं, त्या योजना तुम्ही का आणू शकला नाहीत? साठ पासष्ट वर्षात आमचा विचार तुम्ही का केला नाहीत? हा प्रश्न त्यांना विचारा, ते तुम्हाला उत्तर देऊ शकणार नाही.